नाईनटी एफ एम वर सर्वांचे मनपूर्वक स्वागत श्यामची आई या पुस्तकातील कथांचे आपण वाचन करीत आहोत आज मी दीपा अध्यय स्वाभिमान रक्षण ही कथा सादर करीत आहे स्वाभिमान रक्षण जो ग्रहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार कारण त्याला उत्पन्न नसते आणि वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे इतर देशातही उपाध्याय आहेत इतर धर्मातही ते, ते आहेत काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला दे श्यामने आरंभ केले आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते शेवंती वाङनिष्य जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात वधूवर मंडपात दक्षिणा वाटतात आपल्या ऐपतीप्रमाणेही दक्षिणा देतात वधू घरचा एक उपाध्याय आणि वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपभर हिंडतात जितकी वराकडची तितकीच वधूकडची वराकडच्यांनी चार चार आणि दिले तर वधू पक्षही चार चार आणि देतो जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असते लग्नाला जेव्हा मंडळी जातात तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळींजवळच बसलेली असली तर हे शिक्षण त्यांना आपोआपच मिळते अरे आपण नाही हो आत पुढे करावायचा वगैरे ते मुलांना सांगतात परंतु अलीकडे स्वाभिमानच उरलेला नाहीये पैशासाठी आपण हापापलेलो आहोत फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झालेली आहे आगगाडीतून जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात तर श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढताना मी पाहिलेले आहेत श्रीमंत सुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषध घेतील श्रीमंतांची मुले सुद्धा नादारीसाठी अर्ज करतील दारिद्र्याचा आणि दास्याचा हा परिणाम आहे मी लग्नाला गेलो आणि मुलांमध्ये जाऊन बसलो शाळेतील बरोबरीची आम्ही मुले एकत्र बसलो होतो एका बाजूने बसले की खोड्या करता येतात तेव्हा करता येते कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा कोणाच्या खिशेत खडे टाक कोणाला हळू चिमटा घे असे चालते दक्षिणा वाटण्यात आली काही मुलांनी हात पुढे केले मीही माझा हात पुढे केला सहज गोष्ट होऊन गेली माझ्या लक्षात चूक आली नाही लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो मी ते दोन आणे घेऊन घरी आलो आटी मोठ्या हर्षाने आईजवळ द्यायला गेलो जणू माझ्या कमाईचे माझ्या श्रमाचेच ते होते जी बारा बारा वर्ष मंत्र शिकतात ते विधी करतात तर त्यांना घेऊ दे मला ते दोन आणि घेण्याचा काय अधिकार प्रत्येकाने श्रमाने मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते आईने विचारले कुठले रे पैसे मी म्हटले शेवंती वाङ्मय निश्चाचे लग्नात मिळाले आई एकदम ओशाळली तिचे तोंड म्लान झाले आम्ही गरीब झालो होतो आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का, का आपण गरीब झालो म्हणून क्यू येऊन भिक्षुकाने मुलाच्या हातावर पैसे ठेवले कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणतात वेड्या तू का हात पुढे करावा तू तर त्या डोंगऱ्यांकडचा ना माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हटले नाहीत त्यांना आमची कीव आली जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद आणि दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले ती बोले ना शून्यदृष्टीने पाहत राहिली आई घे ना गं पैसे मी काही चोरून नाही हो आणले मी काकुळतीस येऊन म्हटले आई म्हणाली श्याम आपण गरीब असलो तरी ग्रहस्थ आहोत आपण भिक्षुक नाही भिक्षुकीचा धंदा आपला नाही आपण दक्षिणा घ्यायची नसते ते आपले काम नाही आपण दुसऱ्याला द्यावी भटजी वेध शिकवतात धार्मिक कावे करतात त्यांना शेतभात नसते ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न मी म्हटले आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत त्यांनी तरी दक्षिणा का घ्यावी सावकारी करता शेतीबेती आहे हे असले कसले भटजी आई म्हणाली तो त्यांचा दोष पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत घरी मुले शिकावयास ठेवीत त्या पांडव प्रतापात नाही का नळराजाने ब्राह्मणाला खूप धन दिले ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकाव्यास राहत असत आपण ग्रहस्थ आपण दक्षिणा घेऊ नये तू पुन्हा पुढे हात करू नकोस रोहिदास पाणपोहीचंही पाणी प्यायला नाही ग्रहस्थाने जगास द्यावे जगापासून घेऊ नये आईने ते दोन आणि शेजारी बाळू म्हणून गळी होता त्याला देऊन टाकले मित्रांनो जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण बिंधे होत असतो आपण डीनवाणे होत असतो दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो दिनवाणे जगणे हे पापच आहे उन्मत्तपणे हेही पापच जगाचे होणे नको युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकवण्यात येत असते आईबापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंधेपणा कमीपणा मानतात अमेरिकेचे प्रेसिडेंट हुव्हर यांची गोष्ट सांगतात त्यांनी आपल्या तेरा वर्षे वयाच्या मुलाला मजुरीने काम करायला पाठवले होते धनाढ्य अशा अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष हुवर होते परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करीत होता एका इमारतीचे बांधकाम चालले होते ते चालले असताना काम करताना हा मुलगा उंचावरून पळून मेला हुवर साहेबांना वाईट वाटले परंतु ते म्हणाले माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे स्वावलंबनाने मान वर राहते परावलंबनाने मान खाली होते श्रमाशिवाय काही घेऊ नये आणि कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊही नये तुका म्हणे घेतो तोही नरका जातो आळशी मनुष्याला पोचणारा ही पापी आणि आळशीही पापी कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा दीनवाणा असतो व आपण ऐटीत असतो ज्याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे लाकडे फोडून घ्यावे कपडे धुवून घ्या जमीन खडून घ्या काहीतरी काम करून घ्या त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे उद्योगहीनास पोचण्यात देवाचा अपमान आहे देवाने दिलेल्या हातापायांचा बुद्धीचा अपमान आहे स्वावलंबन स्वाभिमान श्रम यांची महती आज रशियात शिकवण्यात येत आहे नुकताच एक अमेरिकन शास्त्रज्ञ रशियात गेला होता रशियातील परिस्थिती तेथील आंतर्बाह्य परिवर्तन पहावयास तो गेला होता मधुरांना वाटण्यासाठी म्हणून त्यांनी झरण्या म्हणजे फाऊंटन पेने चॉकलेटच्या वड्या सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या ते बक्षीस म्हणून देऊ लागला परंतु एकही आत पुढे झाला नाही कोणीही वस्तू घेतली नाही तो म्हणाला घ्या मी प्रेमाने देत आहे ते मजूर म्हणाले स्वतःच्या श्रमाने मिळवावे दुसऱ्याने दिलेली देणगी घेऊन कदाचित मनात आणि परावलंबन यांचा उदय व्हायचा या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरवले आहे तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला ही विचारक्रांती ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत तेथे एकही आत पुढे झाला नाही केवढे स्वावलंबन केवढे तेज केवढी श्रमाची पूजा श्रमात आत्मोद्धार आहे फुकट घेण्यात व देण्यात पतन आहे हे हिंदी मुलांना तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदिन घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यांवर लोळून खाणारा दोघे किडेच श्रीमंतही दुसऱ्याच्या श्रमावर जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो हे दोघे समाजवृक्षावरील बाणगुळे आहेत उन्हातानात काम करणारा मजूर रस्ते झाडणारा झाडूवाला मलमूत्र नेणारा भंगी मेलेली गुरे फाडणारा ढोर वहाणा बांधणारा चांभार हे सारे आयते खाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत श्रेष्ठ आहेत काहीतरी निर्माण करा विचार निर्माण करा धान्य निर्माण करा स्वच्छता निर्माण करा काहीतरी मंगल असे सुंदर असे हितकर असे निर्माण करा तरच जगण्याचा तुम्हाला अधिकार आहे ज्या राष्ट्रात समाजसंवर्धक समाजरक्षक समाज पोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते बाकीची भिकेला लागतात माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकवले दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्याला दे हे शिकवले श्यामची आई पुस्तकातील स्वाभिमान रक्षणिक कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल मी दीपा तुमची रजा घेते तुम्ही ऐकत राहा आचार्य नाइन टी एफ एम युअर ओन रेडिओ